तुम्हाला नफे तोटे आहेत तसे आम्हालाही नफे तोटे आहेत. आम्हाला पण विचारणारी लोक आहेत आमच्या घरात. मग ती दोन असतील नाही तर एक असेल, नाही तर दहा असतील. आणि मला माहीत आहे, आता हा इंटरव्ह्यू बघितल्यानंतर सुद्धा मला असे बोलणारे आहेत ना, काय काय इंटरव्ह्यूमधून सांगून काय करण्याचा प्रयत्न केलं करणार आहेस, करतेस. मला मी कोणाला उत्तर द्यायला बांधील नाहीये. मला अनटोल्ड सेगमेंटमध्ये बोलवण्यात आलं, मी त्याचं अगदी खरं बोलण्याचा प्रयत्न केलाय. मी सुरुवात पण तशीच आहे माझी आणि शेवट पण माझा तसाच होणार आहे. कसा? एकट्याचा. मी जसं म्हटलं ना की मला मी कोणाकडे काम मागायला जायला मला माणसं तर माहिती पाहिजे. मी त्यांच्याकडे काम मागायला जायला मी आपलं आपलं माझं चाललंय, करताय तसं. फ्रीलान्सर कसे जॉब करतात, काय नाही, घ्यायची बॅग उचलायची, मेकअप करायचा. आमच्या कलाकारांचं हेच आयुष्य आहे. एक एक तास मेकअपमध्ये घालवायचा. मध्ये घरात चिटी होती एक साईडला, एक साईडला कुठे मुलाचा अभ्यास हे करते करते करत देऊन मुलगा नवरा कामावर जायचा आहे, मग त्याचा आवरून टिफिन करून, आणि एवढं सगळं मी बोलत नाही, एवढं सगळं कितीतरी आहे अजून. हे सगळं बोलत करत असताना सुद्धा धावायचं, बॅग घेऊन जायचं, लगेच चालत जायचं किंवा ट्रेननी जा, कशाने पण जा, पोचा, परत रात्री घरात घरी या, परत आवरा. पण झोपल्या झोपेतच फक्त त्याचा विसर पडत असेल तर उठल्यावर परत तेच आहे हो डोक्यावर, डोक्यात. हे जर खोटं असेल नाही, तद्वत तद्वत सत्य हे शाश्वत आहे प्रत्येक कलाकाराचं. मग तुम्ही पण तेच करताय, आम्ही पण तेच करतोय, वेगळं काहीच नाही कोण काय करत आहे. Each and every industry, each and every field हेच चालतं. मग ते असणारच ना, तराजू आहे तो. बघा असा कधी करता आला तर समांतर असा हा असा नको, त्याला वर्ड आहे एक ना, भेदभाव असं काहीतरी. पुन्हा टोमणे मारणं सेटवर किंवा जेव्हा तुम्ही ऑफस्क्रीन असता तेव्हा त्रास देऊन रडवणं, ह्यातलं एक वाक्य जरी खोटं असेल ना, तुम्ही बऱ्याच कलाकारांना विचारा किती काय काय घडत असतं कलाकारांसोबत. असे ग्रुपमध्ये जे जे बसतात ना आणि मग एकटं टाकतात एखाद्याला, का ज्युनियरवाल्यांना ते इतके घाणेरडे अनुभव आहेत ना, काय सांगू तुम्हाला मी. पुन्हा आमचे किती प्रॉब्लेम्स आहेत तुम्हाला माहिती आहे. आम्ही ज्या घरांमध्ये राहतो ते क्वार्टर्स भाड्याचे असतात, म्हणजे गव्हर्नमेंटचे असतात. त्याची डागडुजी पण केलेली नसते, स्लॅब गेलेलं असतं, खूप प्रॉब्लेम्स असतात. मग मला अभिनेत्री म्हणून जेव्हा एखादा व्हिडिओ करायचा असतो ना, पोलीसवाल्या पोलिसाच्या बायकोला जेव्हा एखाद्या घरातून एखादा व्हिडिओ करायचा असतो, मग एखादा स्लॅब लपवून किंवा जे काय खिडकी तुटली आहे किंवा काय ते लपून मग ते व्हिडिओ ऑडिशनचे मी केले आहेत किती वेळा तरी.
आणि त्यात बायको अभिनेत्री आहे आणि नवरा पोलीसवाला आहे. हा, माझ्या नवऱ्याला आता एक वच्छीचा नवरा म्हणून ओळख मिळाली आहे, पण सगळी सूत्र असतात ना ही वरच्या लोकांवर असतात. ही कठपुतली आहेत सगळे, हे आपण बघतो ते मध्ये आपण पोलिसांना मारहाण झालेलं बघितलंय. तो काय आपल्यासाठीच झटत असतो ना, आपल्या संरक्षणासाठी त्याला तिथे बसवलेलं आहे. त्यालाही घर आहे, त्यालाही मुलं बाळ आहेत, त्यालाही नातेवाईक नातेवाईक आहेत. मग नेहमी फरक केला जातो याच्यामध्ये, खूप फरक असतो. हा, चांगल्या बाजू पण आहेत की नाही असं नाहीये. पगार वाढ हे होते, पण ते किती वाढ आहे पगार आणि किती काय घरं चालतात का? आज मी पहिल्यांदा या विषयावर बोलते इथे, नाही तर नेहमी माझा नवरा पोलीसमध्ये सपोर्ट करतो, त्याने सपोर्ट केला म्हणून मी इथपर्यंत आले. डे बोलू नका, नाईट बोलू नका, चोवीस चोवीस तास ड्युट्या आणि घरी येऊन मग मी घरी नसते कधी कधी. कोकणात होते तेव्हा तर मी दोन दोन अडीच वर्ष मी घरी नव्हते, जाऊन येऊन जाऊन येऊन जाऊन येऊन. फ्रस्ट्रेशन निघतं त्यांचं पण बाहेर, आणि वागणूक पण काही त्यांना चांगली मिळत असेल असं वाटत नाही मला, म्हणजे सर्वसामान्य लोकांकडून आणि जिथे ते कुठे कार्यरत आहेत तिथे. मग मगाशी जसं म्हणाली, सगळ्याच क्षेत्रात टॉर्चर आहे, काय ना काय काय ना काय. तसं ते आपली आपली भूमिका, आपली आपली जबाबदारी निभवत आहेत. आणि आम्हाला कधी वेळ येते, जेव्हा ते लोक रिटायर्ड होतात ना तेव्हा आम्हाला बोलायची संधी मिळते, पोलीस पत्नी. तुम्ही बघितलं असेल बऱ्याच जेव्हा रिटायर्ड होतात ही लोक तेव्हा पोलीस पत्नी बोलतात, कविता करतात किंवा कोणी काहीतरी बोलून जातं, एखादं असं छान काहीतरी रचलेलं असतं, लिहिलेलं असतं ते. पण मग खरंच वाली नाहीये, असं काय एकदम ग्रेट नाहीये लाईफ पोलीसवाल्यांचं. किंवा मी अभिनेत्री आहे म्हणून माझं पण असं ग्रेट लाईफ नाहीये काहीच. खूप स्ट्रगल आहे, खूप स्ट्रगल सगळ्यांना आहे, तुम्हाला मला सगळ्यांना स्ट्रगल आहे. पण जरा जेव्हा रस्त्यावर तो मामा उभा असतो पोलीसवाला, तर त्याची थोडी त्याच्या बाजूने विचार करून त्याच्या जागेवर उभं राहून की हा काय असेल ह्याचं, असं करून जरा त्यांना चांगली वागणूक द्या, त्यांच्याशी चांगलं प्रेमाने वागा, त्यांच्या फॅमिलीचा पण विचार करा ज्यावेळेस तुम्ही त्यांच्याशी वाईट वागता, त्यांना मारता किंवा आणि काय करता. मी खूप आभार मानते आज Lokmat Filmy यांच्या अनटोल्ड सेगमेंटमधून मला आज व्यक्त व्हायला मिळालं इथे. आणि मला अजिबात त्याचं काही नाही, मला ह्या गोष्टी कधी बोलताच आल्या नाहीत. त्यातल्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मी विसरली असेन बोला बोलायला विसरली, किंवा कधी कधी आपण एकदम असं फ्लोमध्ये काय काय राहून जातं ना, आयुष्य राहून जातो माणसाचं जगण्याचं. तर काय चुकलं माकलं असेल, काय जास्त बोलली असेल, कमी बोलली असेल, लागण्यासारखं बोलली असेल.